नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, फार्मसी ॲडमिशन प्रोसेसमध्ये Direct Second Year B.Pharm diploma झाल्यानंतर जे Direct Second Year B.Pharmला ॲडमिशन घेतात त्यांची प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट आहे ती आज आलेली आहे आणि ग्रीव्हियन्स पिरियड देखील आजपासून अर्थात 23 जुलैपासून ते 25 तारखेच्या दरम्यान आहे. आता त्या ठिकाणी ग्रीव्हियन्स टाकता येत आहे. तुमच्या प्रोव्हिजनल मेरिट लिस्टमध्ये नाव, मार्क्स, कास्ट, कॅटेगरी, जेंडर यामध्ये काही चुका आढळल्या असतील तर त्या दुरुस्त करण्यासाठी तुम्हाला ग्रीव्हियन्स टाकता येईल. त्याशिवाय यापूर्वी तुम्ही एखाद्या डॉक्युमेंटची जर रिसिप्ट अपलोड केली असेल आणि ओरिजिनल डॉक्युमेंट आता तुमच्याकडे अवेलेबल झाला असेल तर ते सबमिट करण्यासाठी, अपलोड करण्यासाठी देखील तुम्ही ग्रीव्हियन्स टाकू शकता. काही काही डॉक्युमेंटसाठी त्यांनी कॅपराऊंड 4ची वेळ दिलेली आहे. अगोदर रिसिप्ट दिली असेल आणि ते डॉक्युमेंट अजून आलं नसेल तर तुम्ही वेट करू शकता. तर ग्रीव्हियन्स कशा पद्धतीनं टाकायचं आहे यासाठी तुम्हाला Direct Second Year B.Pharmच्या पोर्टलवरती आल्यानंतर लॉग इन करून घ्यायचं आहे. कॅन्डिडेट लॉग इनवरती जायचं आहे. कॅन्डिडेट लॉग इन करून झाल्यानंतर या ठिकाणी तुम्ही बघू शकता कॅपराऊंडचं जे रजिस्ट्रेशन केलेलं त्या पोर्टलवरती टेक्निकल एज्युकेशनमध्ये Direct Second Year B.Pharmमध्ये जा. अशा पद्धतीनं इंटरफेस तुमच्यासमोर ओपन होईल. ठीक आहे, आता तुमचा फॉर्म लॉक आहे. ज्यावेळेस तुम्ही ग्रीव्हियन्स टाकाल त्यावेळेस तुम्हाला त्या ठिकाणी रिझन मेन्शन करायचं आहे कशासाठी तुम्ही ग्रीव्हियन्स टाकत आहे. तर ग्रीव्हियन्स टू FC याच्यावरती क्लिक करा. ओके, तर तुमचा फॉर्म कन्फर्म झाल्यावरती ग्रीव्हियन्स टाकता येतो. तर grievance after confirmation, grievance after कन्फर्मेशनवरती click करा. त्यानंतर यामध्ये रिझन टाका, ग्रीव्हियन्स कशासाठी तुम्हाला हवा आहे, काय रिझन आहे, ग्रीव्हियन्सचा टाईप काय आहे. आता तुमचा ग्रीव्हियन्स कशा संदर्भातला आहे ते रिझन तुम्ही या ठिकाणी मेन्शन करा. ठीक आहे, कुठलं डॉक्युमेंट द्यायचं बाकी आहे किंवा कशा संदर्भातलं ग्रीव्हियन्स आहे ते एन नंबर ऑफ रिझन्स या ठिकाणी दिलेले आहेत. तुमचं ग्रीव्हियन्स कशा संदर्भातलं आहे, फॉर्ममध्ये जे जे पॉईंट होते त्यातलं नेमकं कोणत्या पॉईंट संदर्भातला ग्रीव्हियन्स आहे ते सिलेक्ट करा. काय तुमचं डॉक्युमेंट पेंडिंग होतं काय ते तिथं रिझन मेन्शन करा. एखादं रिलेटेड एखादं डॉक्युमेंट किंवा काय तुमच्याकडे प्रूफ असेल ते अटॅच करा आणि सेव्ह अँड प्रोसीड करा. तुमचा ग्रीव्हियन्स ॲक्सेप्ट झाल्यानंतर त्यांचा रिमार्क दिसेल. त्यांचा रिमार्क आल्यानंतर किंवा ग्रीव्हियन्स ॲक्सेप्ट झाल्यानंतर तुमचा फॉर्म अनलॉक होईल. 23 ते 25च्या दरम्यानच तुम्हाला तुमचे रिक्वायर्ड डॉक्युमेंट सबमिट करायचे आहेत आणि या ठिकाणी तुम्हाला काय करून घ्यायचं आहे, पुन्हा फॉर्म लॉक करायचा आहे. लक्षात ठेवा, तुमचा फॉर्म सबमिट 25च्या अगोदर झाला पाहिजे. 23 ते 25 हीच लास्ट डेडलाईन आहे. ठीक आहे, आणि बऱ्याच जणांच्या फोटोकॉपीच्या रिझल्टनंतर रजिस्ट्रेशन बाकी होतं, ते विद्यार्थी देखील आता रजिस्ट्रेशन आणि फॉर्म फिलिंग सबमिट करू शकतात. त्यांनी देखील लवकरात लवकर फॉर्म सबमिट करायचा आहे. फिजिकली फॉर्म व्हेरीफाय करून घ्या. Thank you.